Hello everyone, welcome to my happy place mini vlog six. तर मी आज चालली आहे स्वांशाला घेऊन बाप्पाच्या देवळात, म्हणजे हनुमंताच्या देवळात. आज शनिवार आहे ना, सो चालली. आमच्या इथे बावीस जानेवारीसाठी खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे बघा आहे. तर मी इथे नारळ घ्यायला, ॲक्च्युली स्वांशा पोटात होती ना त्यापासून आम्ही बाप म्हणजे हनुमंताला नारळ देत होतो, कारण की ती व्यवस्थित यावी म्हणून, आणि ती प्रथा आम्ही कंटिन्यू केलेली आहे. तर इथे मी नारळ घेतला आणि स्वांशाला घेऊन देवळात गेली. देऊळ हे आमच्या बिल्डिंगमध्येच आहे, म्हणजे आमच्या बिल्डिंगच्या बॅक साईडला. तर मी तिथे घेऊन गेलेली. किती एक्साइट आहे बघा ती. ॲक्च्युली ती खाली आली की खूप एन्जॉय करते. एव्हरी सॅटर्डे पप्पा घेऊन येतात, म्हणजे माझे सासरे. पण आज मी घरी होती तर मी बोलली की चला स्वांशाला घेऊन देवळात जातो. सो हे आहे आमचं देऊळ, आमचं हनुमंताचं देऊळ. सो स्वांशा एकदम लहानपणापासून तिच्यावरती म्हणजे संस्कार हे आपल्याकडेच आपल्यावरच असतात, त्यांना कसे द्यायचे काय करायचे. तर आई आजी आजोबा असतील तर खूपच चांगले संस्कार होतात, आणि आई बाबा पण तेवढेच संस्कार करणारे असेल तर त्याच्याहून जास्त होतात. तर मी स्वांशाला घेऊन देवळात गेली. तर जसं दर शनिवारी पप्पा घेऊन जातात तसं या शनिवारी मी घेऊन गेली. तर आम्ही दरवेळी एव्हरी सॅटर्डे बाप्पाला आम्ही नारळ देतो. असं बोलतात ना, बाळावरती संस्कार हे पोटात असल्यापासूनच होतात. ते ॲक्च्युली इथे आल्यावरती मला ते कळतं, कारण कारण की पोटात असताना पहिले तीन महिने मी देवळात यायची सॅटर्डेची. त्यानंतर तिचे बाबा, आजू आजी ते यायचे, कारण की पा तीन महिन्यानंतर आपल्याला देवळात यायला मिळत नाही ना. आणि तसंच माझ्या पोटाला पण स्वप्नील त्यावेळी गंधक लावायचा, आणि सेम तसंच स्वांशाला पण ती सवय झालेली आहे. ते इथे लहान मुलं शेकोटी करतात, आपल्या लहानपणी पण आपण करायचो. ते स्वांशाला मी इथे दाखवती ती कशी शेकोटी करते, ती ज्या खूप एक्साइट होती ते बघायला, आणि ती पण एन्जॉय करत होती त्या दादूंबरोबर ती. आणि हा तिचा दादू, दादू पण खाली होता ना, तर ती ते दोघं एन्जॉय करत होते. आणि दा आणि दादू पण तिची खूप काळजी घेतो, खूप म्हणजे खूपच. लाडकी बहीण आहे ना ती. तर लहान मुलांना ते लहान असतानाच त्यांच्यावरती संस्कार करा, म्हणजे मोठे झाल्यावरती आपल्याला ते कर तेवढी करायची गरज लागत नाही. आणि स्वांशाला तर लहानपणापासून देवाचं खूप आहे, जसं की मी ती पोटात असताना खूप देवाचं केलेलं, सो ती पण तशी सो ती पण तशीच करते. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा, and thank you for watching.